पार्सल पॅकिंग करतोय, असं करतोय, असं व्हिडिओ टाकते, तर त्या त्यावेळेस मला अशा कमेंट आलेल्या आहेत की आम्ही हे बेणं फुकट वाटतो. गिन्नीचं बेणं विकणे हा माझा व्यवसाय आहे आणि त्याच्यावरतीच माझं पोटपाणी चालतं.
गिन्नी.
आत्तापर्यंत आम्ही जे काही आमची प्रगती झाली आहे ती हेच गिन्नीचं बेणं जे आहे ते विकून झालेली, तर त्याच्यामुळे मी तरी काय फुकट वाटू शकत नाही.
मग त्याच्यावर
त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल की ह्या ह्या तालुक्यामध्ये ह्या दादांकडं तुम्हाला फुकट बेणं भेटेल, म्हणजे कसं तुमच्या आजूबाजूच्या शेतकरी बंधूंना त्याचं सहकार्य होईल तुमच्याकडून फुकट बेण्याचं. माझ्या 3 वर्षामध्ये जसं आम्ही यूट्यूबवरून हा व्यवसाय चालू करायला सुरुवात केली आहे, नंबर वगैरे टाकून संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पार्सल वगैरे पाठवतो, तर सगळीकडून फोन येतात.
गेल्या
त्यातले बरेचसे फोन असे असतात की फक्त एका लेडीजचा नंबर, एका बाईशी आपल्याला बोलायला भेटणार आहे आणि त्या बाईचा नंबर आपल्याला भेटणार आहे ह्या भावनेने ते कॉल करतात. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही आलोय सुपर नेपियरचं बेणं तोडायला, रत्नागिरीला पाठवायचंय. किती 700 डोळे पाठवायचे ना हो?
हो.
700 डोळे पाठवायचे. आधीच त्यांना पाठवायला लेट झालंय कारण त्यांची ऑर्डर बुक झाली आणि तिसऱ्या दिवशीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती आमच्या इकडं, तर त्याच्यामुळं बेणं काय तोडता आलं नाही. तसं त्यांना आम्ही मेसेज करून सांगितलं होतं की पार्सल पाठवायला थोडंसं लेट होणार आहे कारण पाऊस चालू आहे आमच्या इथं. तर आज जरा उघड होती, म्हटलं चला सकाळी सकाळी जाऊन आपण बेणं तोडून पॅक करून घेऊ, म्हणजे दुपारून तृप्तीश पप्पा जाऊन टाकून येतील. दादूला झोपी वगैरे लावलंय मस्त. चाललोय आम्ही आता सुपर नेपियरचं बेणं तोडायला. हे बघा पावसाने कसं मस्त भुईमुग झालंय. पपईचं बी टाकलेलं होतं तृप्तीश पप्पांनी याच्यामध्ये, बघा कसं आलंय. पपईचे रोपं भारी आले.
इकडून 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 तू बोलला असेल ना.
इकडून जायचं ना, चला आता सुपर नेपियरचं बेणं तोडायला जाऊ. हे पहा मंडळी, इथं मस्त आता ताटं बिटं निवडून घ्यायचं काम चालू आहे. जे डोळे चांगले आहेत तेच ताटं फक्त घेतले जातात ऑर्डरसाठी, जेणेकरून जाड जाड चांगले ताटं, जेणेकरून शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये गेल्यानंतर बेणं जे आहे ते व्यवस्थित उतरलं पाहिजे, त्याचं जर्मिनेशन वगैरे चांगलं झालं पाहिजे, एकदम निवडून वगैरे घेतलं जातं.
जाड जाड ताट. एक दोन.
आणि ज्यावेळेस
हे बघ आता हे ताट बघ कसं आहे.
हां हे बाई, हे जिरमुळं ताट आहे ते लगेच साईडला, म्हणजे जे बेणं उतरण्याजोगं आहे तेच बेणं घेतलं जातं. आता ज्यावेळेस मी असं बेणं, आम्ही आता बेणं पार्सल पॅकिंग करतोय, असं करतोय, असं व्हिडिओ टाकते, तर त्या त्यावेळेस मला अशा कमेंट आलेल्या आहेत की आम्ही हे बेणं फुकट वाटतो, गिन्नी आम्ही जास्त जर झालं तर बांधावरती टाकून तोडून टाकून देतो, फुकट वाटतो. तर माझं त्या दादांना म्हणणं आहे की जर तुम्ही बेणं जर गिन्नीचं बेणं जर फुकट वाटत असाल तर कृपया करून तुमच्या मोबाईल नंबर आणि तालुका जिल्ह्यासह तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर हा कमेंटमध्ये टाका, जेणेकरून तुमच्या आजूबाजूच्या शेतकरी बंधूंना सहकार्य होईल, ज्यांचं बेणं विकत घ्यायची हे नाही, ऐपत नाही त्यांची, जेणेकरून त्या शेतकरी बंधूंना, तुमच्या आजूबाजूच्या शेतकरी बंधूंना त्याचं सहकार्य होईल.
नाव गाव.
कारण गिन्नीचं बेणं विकणे हा माझा व्यवसाय आहे आणि त्याच्यावरतीच माझं पोटपाणी चालतं. आत्तापर्यंत आम्ही जे काही आमची प्रगती झाली आहे ती हेच गिन्नीचं बेणं जे आहे ते विकून झालेली, तर त्याच्यामुळे मी तरी काय फुकट वाटू शकत नाही.
कारण त्याचं कारणही असं आहे, ज्यावेळेस आपण फुकट देतो ना एखादी गोष्ट तर त्या गोष्टीला किंमत नसते दादा. कारण याचा अनुभव आम्ही घेतलाय. कारण या व्यवसायाला सुरुवात करण्याआधी आम्ही चारा म्हणून हे गिन्नीचं बेणं लावलेलं होतं सुपर नेपियरचं. अवघ्या 150 डोळ्यांपासून आम्ही या नेपियरच्या याला सुरुवात केलेली होती लागवडीला. माझ्या वडिलांनी 150 डोळे आम्हाला आणून दिलते आणि ते आम्ही शेतात लावले होते. तर त्याच्यापासून जवळजवळ 10,000 डोळ्यांची आम्ही उत्पत्ती केली आणि ते 10 गुंठ्यामध्ये लावलं. त्याच्यानंतर राहिलेलं जे बेणं होतं, बरंच बेणं शिल्लक होतं. आम्ही दादांना सांगत होतो गावात शेजारी पाजारी की दादा गिन्नी घेऊन जा, चांगली आहे, हिला काटे नाही आहे, बाकीच्या गिन्नीपेक्षा बेटर आहे. तर त्यावेळेस लोक आम्हाला हसायचे, गिन्नी लावता का, गिन्नी कुठं चारा असतो का हे, कारण ते आम्ही फुकट देत होतो. त्यावेळेस आम्ही त्याचं महत्त्व पण कसं तोडून सांगत होतो की नाही अहो हे बेणं असं नाही आहे, त्याला त्याचे बेनिफिट असे असे आहेत, ते तुम्ही घेऊन जा. तर त्यावेळेस लोक आम्हाला हसायचे, हा गिन्नी कुठं लावित असते का, गिन्नीचा कुठं चारा होत असतो का. मग त्यानंतर आम्ही विषय सोडून दिला. अक्षरशः भरपूर वाढलेलं होतं निम्म बेन आम्ही तोडून गायांना शेंडे शेंडे घातले आणि जास्त वाढल्यामुळे त्याचा खालचा भाग गायांनी खाल्ला नव्हता, तो आम्ही तोडून टाकून दिला. आणि त्यानंतर जेव्हा आमचा 10 गुंठ्याचा प्लॉट आला, आम्ही गायांना घालायला सुरुवात केली. तर असंच एक व्हॉट्सअपला जाहिरात बघितली की 4G बुलेट सुपर नेपियरचं बेणं मिळेल म्हणून. तर तृप्तीच्या पप्पांनी एक शक्कल लढवली. ती जी जाहिरात होती ती त्यांनी एडिट केली, त्याच्यावरती स्वतःचं नाव टाकलं, मोबाईल नंबर टाकला आणि तीच जाहिरात व्हॉट्सअप ग्रुपला पुढं त्यांनी सेंड करून दिली. तर मंडळी तुम्हाला खोटं वाटेल, इतका मस्त रिस्पॉन्स आला, अक्षरशः आम्हाला भाकरी खायला टाइम भेटत नव्हता, इतकं गिऱ्हाईक होतं आम्हाला. आणि ज्या मंडळींना आम्ही फुकट बेणं घेऊन जा घेऊन जा म्हणून मागं लागलो होतो का, त्या मंडळींनी नंबर लावून 2 रुपये डोळ्यांनी बेणं नेलं. मंडळी किती 2 रुपये डोळ्यांनी. ज्यावेळेस आम्ही फुकट देत होतो ना त्यावेळेस त्यांना त्याचं महत्व नव्हतं, पण ज्यावेळेस गर्दी वाढली, त्यांना त्या नेपियरची माहिती कळली, त्याच्यात काय सद्गुण आहेत हे कळलं, त्यावेळेस त्यांनी नंबर लावून बेणं नेलं. ज्यावेळेस फुकट देत होतो ना त्यावेळेस कोणाला महत्व नव्हतं. ज्यावेळेस आम्ही तो आमचा व्यवसाय म्हणून आम्ही त्याची निवड केली आणि त्याच्यात आज आम्ही आज या ठिकाणी त्या नेपियरमुळेच आहे. नेपियरची सुरुवात आमची अशी झाली, नेपियर विक्रीची. तर त्याच्यामुळे जर तुमच्याकडं फुकट असेल तर खरंच चांगली गोष्ट आहे, तुम्ही फुकट देताय, तुमच्या आजूबाजूच्या शेतकरी बंधूंना त्याचं सहकार्य होईल. तर कृपया करून तुमच्या नाव, मोबाईल नंबर, तालुका, जिल्ह्यासह व्हॉट्सअप याला आपल्या यूट्यूबला ज्यावेळेस तुम्ही कमेंट करताना त्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आणि मी मग त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल की ह्या ह्या तालुक्यामध्ये ह्या दादांकडं तुम्हाला फुकट बेणं भेटेल, म्हणजे कसं तुमच्या आजूबाजूच्या शेतकरी बंधूंना त्याचं सहकार्य होईल तुमच्याकडून फुकट बेण्याचं. माझ्या व्यवसायाला काहीच परिणाम होणार नाही, कारण मी बेणं पण तसंच देते.
आता आमच्याकडं म्हणजे आमच्याकडं तर आता सध्याला बेणं नाही आहे विक्रीला.
त्याच्यावरती
हे बेणं आम्ही आमच्या म्हणजे चुलत भावाच्या वावरातून विकत घेतलंय.
<laughs>
चुलत भावाच्या वावरातून विकत घेऊन कटिंग करून पॅकिंग करून पाठवतोय. याचे 50% पैसे आम्हाला आमच्या चुलत भावाला द्यायचे, मग 50% आम्हाला राहणार आहे.
त्याच्यामध्ये
आमच्या शेतात तर संपलेलं आहे सगळं,
आम्हाला चारायलाच गिन्नी नाही राहिलेलं सध्या.
चाऱ्याला नाही बेण्याला नाही, आता विकत घेऊन चालू आहे.
त्याच्यामुळे आमच्या व्यवसायावरती परिणाम होत नाही, कारण आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे की आम्ही जे बेणं शेतकरी बंधूंना देतो ना ते निवड करून देतो, ते त्यांच्या शेतात उतरल ह्या हिशोबाने देतो आणि त्यांना त्या नेपियरबद्दल पुरेपूर माहिती देतो की ते लागवड कशी करायची आहे, तुम्ही लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आम्ही त्यांना देतो.
कारण
आणि त्यांना कधीही लागवडीला काही अडचण जरी आली ना ते कधी आम्हाला कॉल करून विचारतात. त्यासाठी आम्ही Trupti Farmer या यूट्यूब चॅनलवरती आमचा मोबाईल नंबर जो आहे ना तो दिलेला आहे, जेणेकरून सगळ्या शेतकरी बंधूंना बेणं जे आहे ते त्यांना बोलावता येईल. त्याचबरोबर नेपियरविषयी काय माहिती त्यांना पाहिजे असेल तर ते आपण त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून कॉलवरून वेळोवेळी सांगत असतो. जर तुम्हाला पण नेपियरविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा नेपियरचं बेणं पाहिजे असेल तर तुम्ही Trupti Farmer यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि त्याच्यावरती तुम्हाला आमचा मोबाईल नंबर जो आहे तो मिळून जाईल. मंडळी, आता बरेच जण म्हणतील नेहमी नेहमी सारखं सारखं काय हो तुमचं, Trupti Farmer चॅनलवरती जा, त्याच्यावरती तुम्हाला नंबर भेटेल, याच्यावरती नंबर सांगायला काय झालं, इथं पण तुम्हीच आहे तिथं पण तुम्हीच आहे. तर दादा, जसे आपल्या हाताचे पाच बोटासारखे नसतात ना, तसे जगातली सगळी मंडळी सारखी नसते. प्रत्येकाचा व्हिडिओ बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. जे खरंच चांगल्या मनाने व्हिडिओ बघतात ना ते यासाठीच नंबर घेतात की आपल्याला ताईंकडून काहीतरी चांगली माहिती मिळेल, आपण नेपियर यांच्याकडून खरेदी करू शकतो. पण जे आउटबुद्धीचे असतात ना, आपण काय म्हणतो, त्यांची म्हणजे बुद्धीच वेगळी असते, तर ते व्हिडिओ ह्या कारणाने बघतात, अरे वा ह्या चॅनलवरती नंबर आहे ना, हा ह्या लेडीजचा नंबर असेल, आणि ह्याच भावनेने ते कॉल करतात. गेल्या 3 वर्षामध्ये जसं आम्ही यूट्यूबवरून हा व्यवसाय चालू करायला सुरुवात केली आहे, नंबर वगैरे टाकून संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पार्सल वगैरे पाठवतो, तर सगळीकडून फोन येतात. त्यातले बरेचसे फोन असे असतात की फक्त एका लेडीजचा नंबर एका बाईशी आपल्याला बोलायला भेटणार आहे आणि त्या बाईचा नंबर आपल्याला भेटणार आहे ह्या भावनेने ते कॉल करतात. मी इतक्या म्हणजे त्या याच्यातून गेलेली आहे, पण म्हणजे खरंच माझ्या नवऱ्याची मला साथ होती. नवऱ्याचं मला एक सांगणं होतं, Pooja जगात आपण ज्यावेळेस वावरतोय, या जगामध्ये ज्यावेळेस आपण जगतोय ना, तर सगळे लोक आपल्याला चांगलेच भेटतील असं नाही. ज्यावेळेस आपण ह्या व्यवसायात उतरलोय, आपण आपला नंबर युट्यूबवरती टाकलाय, तर असे नासके कांदे आपल्याला भेटणार आहेत की जे वाईट भावनेने तुला फोन करणार आहेत का, म्हणजे डायरेक्ट फोन करून कधी कधी असं विचारतात, काय करते तू, बरी आहे का? मला असा प्रश्न पडतो कधी कधी, हा माझ्या एखाद्या पाहुण्या रावळ्याचा नंबर आहे का? नाही. मग ज्यावेळेस व्यवस्थित बोलणं वगैरे होतं थोडंसं, मग ते लक्षात येतं. ते डायरेक्ट कधी कधी असं म्हणतात तुला आवडती. अहो दादा, मी तुम्हाला मला बघण्यासाठी नाही व्हिडिओ बनवते त्या चॅनलवरती, शेतकरी बंधूंना सहकार्य व्हावं याच्यासाठी व्हिडिओ बनवतीये. आता काही जण मला कमेंट करतील, ताई तुम्ही त्यांचा नंबर पोलीस स्टेशनला द्यायचा ना. दादा एक जर येत असतं ना कॉल, 1 2 10, तर मी नंबर तेही केलं असतं. पण पोलीस स्टेशनला जर मी असे नंबर जर दिले ना, तर ते पण म्हणतील ही बाई काय बावळट झाली काय, हिला जर सहन होत नाहीये तर हिने कशाला नंबर तुम्ही याच्यावरती टाकूच नका ना तुमचा नंबर सोशल मीडियावरती. कारण मला महिन्यातून एक तरी अशा नासक्या कांद्याचा फोन असतो.
आधी फोनवर विचारतात, हॅलो गाई आहेत का? अहो दादा आमच्याकडे गाई नाही मिळत, आम्ही गिन्नीचं बेणं विकतो. कारण आता प्रत्येकाशी सौजन्याने बोलणं आहे. आम्ही व्हिडिओत नंबर टाकलेला आहे, आम्ही यूट्यूबवरती नंबर टाकलेला आहे, फेसबुकवरती नंबर आहे, तर त्याच्यामुळे शेतकरी बंधूंचे फोन येतात. प्रत्येकाशी आपल्याला असं डायरेक्ट टाईटमध्ये बोलून चालत नाही ना, कारण तो माझा व्यवसाय आहे आणि व्यवसाय करायचा म्हणला ना तर तोंडात साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवूनच काम करावं लागतं मंडळी. आधी गोडीत घेते, भरपूर गोडीत घेते, पण ज्यावेळेस लक्षात येतं ना की ह्या माणसाने कॉल कशासाठी केलेला आहे, असाच टाइमपाससाठी केलेला आहे, तर मी त्याला सरळ सरळ गोडा लावून मोकळी होत असते. काही काही जणांना तर सापडून हाणलेलं पण आहे, फक्त एवढंच आहे की त्यांचा व्हिडिओ नाही बनवलेला. तर असं नंतर नंतर इतके कॉल यायला लागले ना, तर असं पस्तावा आला होता की खरंच आपण त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवायला लागत होता की या माणसाने कमेंट फोन केला होता, या माणसाने कसा त्रास दिलेला आहे फोन करून. एका दादांनी तर डायरेक्ट माझी कंप्लेंट केली होती टायगर ग्रुपकडे, सोलापूरचा टायगर ग्रुप होता, त्यांच्याकडे कंप्लेंट केली होती की मी त्यांना विनाकारण शिवीगाळ केली आहे. तर ज्यावेळेस टायगर ग्रुपच्या त्या दादांचा मला कॉल आला, अजून पण त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे आणि त्यांनी मला शब्द दिला होता की ताई परत जर तुम्हाला असा कोणाचा फोन आला ना तर तुम्ही डायरेक्ट माझं नाव त्यांना सांगा आणि माझा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्ही मला मेसेज करा, कधी पण कॉल करून सांगा, मी त्या माणसाचा बंदोबस्त लावतो. पण त्या कॉल नंतर आहे का दादा मला अजून कुणाचा असा कॉल आलेला नाही. कारण ज्यावेळेस कॉल येतो ना की काय करती काय नाही असा फालतू वगैरे, तर मी त्यांना सरळ सांगत असते, एका फोनमध्ये जर तुला ऐकायचं असलं तर ऐक, नाही तर तुझा नंबर जो आहे ना तो मी सोशल मीडियावरती टाकलच की तू मला फोन करून त्रास देतोय, आणि तसंच तुझा नंबर जो आहे ना तो मी टायगर ग्रुपला टाकेल. किस्सा असा झाला होता तो की एका दादांनी कॉल केला, त्यांनी आधी मला असं चांगलं विचारलं की ताई गाई म्हशी आहेत का? म्हटलं नाही आहे दादा गाई म्हशी, आपल्याकडे गिन्नीचं बेणं विकलं जातं. तर तो फोन कट झाला. परत त्यांनी फोन केला, परत तेच विचारलं, परत नेपियरची माहिती विचारली. म्हटलं ठीक आहे. आधी थोडासा वयस्कर माणसाचा आवाज आला मला, व्यवस्थित गोडीत बोलले. त्याच्यानंतर असे 3-4 वेळेस फोन आले, तर जरा असं वैतागल्यासारखं झालं. त्याच्यानंतर तृप्तीच्या पप्पांनी कॉल उचलला, त्यांनी कॉल उचलला, त्यांचा आवाज ऐकून त्या माणसाने फोन कट केला, 2 वेळेस फोन कट केला. यांनी मला विचारलं हा नंबरचा फोन किती वेळेस येऊन गेला रे? म्हटलं अहो आज सकाळपासून 4-5 वेळेस येऊन गेलाय. मग त्याला आम्ही कॉल केला परत की काय हो दादा काय भानगड काय नेमकं? तर त्यांनी म्हणे गाई म्हशी लागत होते. म्हटलं तुम्हाला एकदा मी सांगितलंय गाई म्हशी नाही आपल्याकडे मिळत, गिन्नीचं बेणं मिळतं तुमचं सकाळपासून.
एकदा ऊसाची माहिती.
आणि नंतर म्हणे ऊसाची माहिती पाहिजे होती. म्हटलं सकाळपासून तुम्हाला माझं 10 वेळेस सांगून झाले, आमच्याकडे फक्त गिन्नीचं बेणं मिळतं, कुठलं कुठलं मिळतं, तुम्हाला मी सगळी माहिती व्यवस्थित सांगितली, तरी तुम्ही ऐकायला तयार नाही. त्याच्यानंतर थोडीशी बाचाबाची झाली, त्यांनी वाकडे तिकडे शब्द बोलले, फोन कट करून टाकला. आम्ही म्हटलं नको नादी लागायला. नंतर त्या माणसाने दारू पिऊन फोन केला, तो लागला येडं वाकडं बोलायला. त्याच्यानंतर मग माझं गेलं डोकं सरकून, मी त्याला 2-4 शिव्या दिल्या, यांनी पण त्याला जरा बडबड केली आणि त्याच्यानंतर त्यांनी ती सगळी रेकॉर्डिंग करून ठेवली. आता आम्हाला त्यावेळेस एवढं हे नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही रेकॉर्डिंग वगैरे करून नव्हतं ठेवत.
तर त्यांनी रेकॉर्डिंग वगैरे केली आणि ती रेकॉर्डिंग त्यांनी पाठवली टायगर ग्रुपला. तर त्यांनी मला कॉल केला, का हो तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? म्हटलं हो आहे. म्हणजे तुम्ही अशा अशा काहीच मला शिवीगाळ केली. म्हटलं कधी केली? म्हणजे त्यांनी मला त्यांचा फोन आला, त्यांनी तुमच्याविषयी तक्रार केली की तुमचा यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही त्यांना दमदाटी केली. मग त्या दादांना मी समजून सांगितले की काय काय किस्सा झाला, कसा झाला. तर त्या माणसाने त्याचीच रेकॉर्डिंग त्यांना पाठवली. त्या रेकॉर्डिंगमध्ये तोच चुकीचा होता हेही त्याला माहिती होतं. आणि त्यांनी मला फोन करून परत धमकी पण दिली, आता बघ तुझं काय होईल, तुझं मी कंप्लेंट केलेली टायगर ग्रुपकडे. म्हटलं ठीक आहे चला बघू आता काय होतंय. मग त्या दादांचा मला कॉल आला, त्यांना मी पूर्ण सगळं सांगितलं की माझा नंबर सोशल मीडियावरती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या माणसाने मला आधी कॉल केला होता, माझ्याकडे त्याचा नंबर येणं शक्य नाही, पण माझा नंबर प्रत्येकाकडे जाणार आहे, कारण तो मी यूट्यूबवरती टाकलेला आहे. म्हटलं दादा मी काय प्रत्येकासंग प्रत्येकाची कंप्लेंट करू शकत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीने आधी गोडीत घेत असते आणि नंतर त्याला सरळ गोडा लावून टाकत असते. जर तुम्हाला याच्यात माझं काही चुकीचं वाटत असेल तर नक्की तुम्ही माझ्यावरती ॲक्शन घ्या. तर ते म्हटले सॉरी म्हणे ताई, त्याच माणसाने जी रेकॉर्डिंग पाठवली होती त्याच्यातच सगळं त्याचं भांडं फुटलेलं होतं आणि तो ह्या घोमंडीत होता की त्यांनी माझी कंप्लेंट केली. त्याच्यानंतर मग टायगर ग्रुपवाल्या दादांनी त्याला थोडंसं समजून सांगितलं. नंतर त्यांनी फोन वगैरे करून माफी मागितली. म्हटलं मला तुझी माफी नको, फक्त असा त्रास परत कुणाला देऊ नको. त्यानंतर त्या दादांनी पण मला खूप सहकार्य केलं की ताई जर तुला पुन्हा असा जर कोणी त्रास दिला तर तू डायरेक्ट मला कॉल कर, मला त्यांचा नंबर सेंड कर, मी त्यांचा बेत बघतो. पण त्यांच्या कृपेने आजपर्यंत तरी असा फोन आला नाही. एका दोन येतात ते आम्ही निपटावून टाकत असतो. जास्त जर कोणी डोक्याच्या वर गेलं तर मग आहेच आपले टायगर ग्रुपवाले दादा. तर मंडळी ह्या कारणामुळे मी ह्या चॅनलवरती नंबर सांगत नाही, त्या चॅनलवरती सांगते. त्या चॅनलवरती आपला नंबर असतो, कारण मी सहसा तो फोन आता वापरत नाही. ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला लागल्यापासून नंबर ज्यावेळेस आपली ऑर्डर वगैरे घ्यायची असती तर तेच हँडल करतात, त्याच्यामुळे तो नंबर मी वापरत नाही आणि तोच नंबर आम्ही यूट्यूबवरती टाकलेला आहे. तो फक्त आम्ही बेणे विक्रीसाठी वापरतो, जेणेकरून शेतकरी बंधूंना पण त्रास नाही झाला पाहिजे अशा नासक्या कांद्यांमुळं, कारण सगळे सारखे नसतात. आम्हाला पण व्यवसायाची गरज आहे, आम्हाला पण गिरायकांची गरज आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला अशा लोकांना सामोरे तर जावंच लागणार आहे. महत्वाचं म्हणजे माझ्या नवऱ्याची मला खूप साथ आहे, ते मला म्हणतात तू सरळ आहे ना, बाकीचं जग गेलं तिकडं. कारण प्रत्येकाला तर आपण प्रत्येकाची नजर आपण बदलू शकत नाही, प्रत्येकाची विचार करण्याची जी क्षमता असते ती त्याच्या त्याच्या याच्यानुसार असते.
एक तर आपल्या देशाची कायदा सुव्यवस्थाच बरोबर नाही महिलांबद्दल.
हा, त्याच्यामुळं
एक तर महिलांबद्दल आपल्या देशाची कायदा सुव्यवस्थाच बरोबर नाहीये.
आपण व्यवस्थित राहायचं, लोक तिकडे काही करू आणि आपण आपल्यासाठी त्यांनी मला सांगितलं जोपर्यंत तू तुझ्या तोंडाने तुझी सुरक्षा करणार नाही, तू जर त्यांचं म्हणणं ऐकशील, रडत बसशील, तू तुझा व्यवसाय बंद करशील, फोन बंद करून ठेवशील, तर याचं नुकसान आपल्याला होणार आहे, आपल्या व्यवसायावरती होणार आहे, आपल्या जीवनशैलीवरती होणार, त्या लोकांना काही फरक पण नाही पडणार. तू नंबर बंद केला ते दुसऱ्या पोरीला फोन करणार आहे, पण जर तू त्यांना सडेतोड जर उत्तर दिलं ना तर त्यांची हिंमत नाही होणार परत, ते 10 वेळेस विचार करतील. एखाद्या लेडीनी जर व्यवसाय असा काही चालू केलेला असेल युट्यूबवरून म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर तिच्यासोबत आपण कुस्करी करावी का?
तिला आपण वाईट नजरेने किंवा वाईट हेतूने फोन करावा का या गोष्टीवरती ते 10 वेळेस विचार करतील, असं त्यांनी मला समजून सांगितलं. आणि त्या दिवशीपासून मी एक मनात ठरवलं, मी व्यवस्थित आहे ना, मला माहिती आहे ना माझं काही चुकत नाहीये, मी युट्यूबवरून काही वाईट हे करत नाहीये, तर त्याच्यामुळे मला घाबरायचं कारण नाही. जो मला वाईट हेतूने फोन करेल त्याला मी त्याच्याच भाषेत आधी त्याला गोडीत घेते आणि नंतर त्याला मी त्याच्याच भाषेत उत्तर देत असते. तर मंडळी चला आता बे नाही तर तोडायचं काम चालू आहे. माझ्या गप्पा भरपूर झाले, मी आता डोळे जे आहे ते मोजून घेते, कारण शिवराजा घरी झोपलेला आहे.
डोळे कसे तोडले दाखव ना.
हे बघा, डोळे तोडताना सुद्धा काळजी घेतली जाते, हळूच पडले असते ना.
अयो.
हे बघा एकदम व्यवस्थित एका टोल्यात डोळा तुटला पाहिजे. हे बघा
मंडळी, तुम्ही जर घरी डोळे तयार करीत असले तर हे असे ठोकळा निबार पाहिजे, कोयता चांगला धारदार पाहिजे आणि एका टॉयलेट डोळा तुटला पाहिजे.
मंडळी, आपण फक्त बेणं तुम्ही आमच्याकडून विकत घ्यावं हाच आमचा हेतू नसतो. ज्यावेळेस तुम्ही थोडंसं बेणं घेतलंय आणि त्याचं तुम्ही घरी जर तयार केलंय ना, तर ते कटिंग करण्यापासून तर लागवडीपर्यंत आपण संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करत असतो. आपलं फक्त बेणं विक्रीचं काम नाही चालत, तर आपण शेतकरी पण आपल्यासोबत जोडले जातो, कारण तुम्ही सगळी माझी फॅमिली आहे, युट्यूब फॅमिली, आणि तुमच्यासोबत ही सगळ्या गोष्टी शेअर करून मला खरंच खूप छान वाटतं. तुम्ही ते ऐकता पण एवढ्या आवडीने व्हिडिओ बघता, ते खरंच खूप छान वाटतं मला, म्हणून मी या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळी आमचे आता इथं 500 डोळे जे आहेत ते तोडून झालेले आहेत, 200-250 डोळे तोडायचे राहिलेले आहेत. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.